नमस्कार. आजच्या आपल्या ह्या भागात सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण इंग्रजीमधला एक छोटासा पण खूप महत्त्वाचा भाग शिकणार आहोत, तो म्हणजे Question Tags. चला तर मग सुरू करूया आणि पाहूया हे नक्की काय प्रकरण आहे. व्याकरण शिकणं उपयुक्त आहे, नाही का? पाहिलं, मी आत्ताच जे वापरलं ना, तेच आहे Question Tag. याने आपलं बोलणं किती सहज आणि स्वाभाविक वाटतं, हेच आज आपण समजून घेणार आहोत.
तर आज आपण पाच सोप्या टप्प्यांमध्ये Question Tag समजून घेऊ. आधी ओळख करून घेऊ, मग पॉझिटिव्ह विरुद्ध निगेटिव्ह हा नियम बघू, त्यानंतर त्याची रचना कशी असते ते पाहू, काही खास नियम आहेत ते समजून घेऊ आणि शेवटी एक छोटासा सारांश आणि सराव करूया. चला तर मग आपल्या पहिल्या भागाकडे वळूया आणि समजून घेऊया की हे Question Tags म्हणजे नेमकं काय असतं.
Question Tag, ज्याला आपण मराठीत संक्षिप्त प्रश्न म्हणू शकतो, तो म्हणजे वाक्याच्या शेवटी जोडलेला एक छोटासा प्रश्न. आपण जे बोललो आहोत ते बरोबर आहे की नाही हे कन्फर्म करण्यासाठी किंवा समोरच्याचं मत काय आहे हे जाणून घेण्यासाठी याचा वापर होतो. अगदी आपण जसं म्हणतो ना, हो ना किंवा बरोबर ना, तसंच काहीसं. याचे मुख्यत्वे दोनच प्रकार आहेत. एक म्हणजे पॉझिटिव्ह टॅग्स म्हणजेच होकारार्थी आणि दुसरा निगेटिव्ह टॅग्स म्हणजेच नकारार्थी. आणि हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण ह्याच पायावर सगळी रचना अवलंबून आहे. आता आपण येऊया याच्या सगळ्यात महत्त्वाच्या नियमाकडे. हा एक नियम कळला की जवळजवळ अर्धी लढाई जिंकल्यासारखा आहे. हा नियम अगदी सरळ आहे. बघा, जर आपलं वाक्य होकारार्थी म्हणजे पॉझिटिव्ह असेल तर त्याचा Question Tag नेहमी नकारार्थी म्हणजे निगेटिव्ह असतो. उदाहरणार्थ, "She is a teacher" हे एक पॉझिटिव्ह वाक्य आहे, म्हणून त्याचा टॅग झाला "Isn't she?" म्हणजे निगेटिव्ह. आणि याच्या अगदी उलट, जर वाक्य निगेटिव्ह असेल तर टॅग पॉझिटिव्ह असतो. जसं की "He isn't late", ह्या वाक्याचा टॅग "Is he?" असा पॉझिटिव्ह झाला. सोप्पं आहे ना?
ओके, तर नियम तर कळला, पण हे Question Tags बनवायचे कसे? चला, आता त्याची रचना किंवा स्ट्रक्चर समजून घेऊया.
Question Tag बनवण्यासाठी फक्त तीन सोप्या स्टेप्स आहेत. पहिली स्टेप, वाक्यातलं ऑक्झिलरी वर्ब म्हणजे is, are, can, will असं काही असेल ते शोधायचं. दुसरी स्टेप, त्याला विरुद्ध करायचं, म्हणजे पॉझिटिव्ह असेल तर निगेटिव्ह, निगेटिव्ह असेल तर पॉझिटिव्ह. आणि तिसरी शेवटची स्टेप म्हणजे वाक्याच्या कर्त्यानुसार योग्य प्रोनाऊन म्हणजे ही, शी, it, दे असं काहीतरी जोडायचं.
इथे तेच सूत्र आणखी स्पष्ट दिसतंय. निगेटिव्ह टॅग बनवताना आधी ऑक्झिलरी वर्ब घ्या, त्याला एंट लावा आणि मग सब्जेक्ट. जसं की "She is beautiful, isn't she?" आणि पॉझिटिव्ह टॅगसाठी तर त्याहून सोपं, फक्त ऑक्झिलरी वर्ब आणि सब्जेक्ट. उदाहरणार्थ, "He isn't happy, is he?" एकदम सरळ आहे.
हो, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची. Question Tagsमध्ये आपण पूर्ण रूप नाही वापरत. आपण नेहमीच is नॉटच्या ऐवजी इजंट किंवा will नॉटच्या ऐवजी वोंट अशी संक्षिप्त रूपं वापरतो. त्यानेच बोलण्यात एक नैसर्गिकपणा येतो.
बरं, आता येतोय खरा मजेशीर भाग. चला, काही विशेष नियम पाहूया जे वापरल्यावर आपलं इंग्रजी आणखी प्रभावी वाटेल. चला, तीन सगळ्यात महत्त्वाचे विशेष नियम पाहू. पहिला, आय ॲमसाठी. जर वाक्य आय ॲमने सुरू होत असेल तर त्याचा टॅग ॲमेंट I असा होत नाही, तो आरंट I असा होतो. हा एक महत्त्वाचा अपवाद आहे, लक्षात ठेवा. दुसरा नियम, समजा वाक्यात is, R, can असं काहीच नसेल तर आपण do, does किंवा did वापरतो, जसं की "You like tea, don't you?" आणि तिसरा नियम, नेवर, हार्डली किंवा नथिंग सारखे शब्द. हे शब्द वाक्याला आपोआपच निगेटिव्ह बनवतात, म्हणून त्यांचा टॅग नेहमी पॉझिटिव्ह असतो. उदाहरणार्थ, "He never comes on time, does he?"
आता बघूया आज्ञार्थी वाक्यांचे नियम. हे थोडे वेगळे आहेत. पहिलं, जर वाक्य लेटसने सुरू होत असेल तर टॅग नेहमी शाल we असतो. Let मीसाठी शल I वापरायचं. Let him, हर किंवा धेमसाठी will you वापरलं जातं. आणि गंमत म्हणजे कोणतीही साधी आज्ञा असेल, जसं की "Open the door", त्यासाठी सुद्धा will you हाच टॅग वापरतात. हे काही नियम पाठच करावे लागतील. आता कर्त्याबद्दलचे काही विशेष नियम. बघा, जर वाक्याचा कर्ता एव्हरीवन, समवन किंवा नोबडी असेल तर टॅगमध्ये दे वापरायचं. नथिंग, समथिंग सारख्या निर्जीव गोष्टींसाठी इट वापरायचं. जर वाक्याची सुरुवात देअरने झाली असेल तर टॅगमध्येही देअरच येतं. आणि शेवटी, जर राम आणि सीता अशी दोन नावं अँडने जोडलेली असतील तर त्यांच्यासाठी दे हे सर्वनाम वापरायचं.
चला, आतापर्यंत जे काही शिकलो त्याचा एकदा पटकन आढावा घेऊया आणि काही उदाहरणांसोबत सराव करूया.
ही स्लाइड म्हणजे एक प्रकारची क्विक रिव्हिजन आहे. यात आपण शिकलेले सगळे मुख्य नियम थोडक्यात दिले आहेत. पॉझिटिव्ह वाक्यासाठी निगेटिव्ह टॅग, निगेटिव्हसाठी पॉझिटिव्ह आणि ते सगळे विशेष नियम जे आपण आत्ताच पाहिले.
चला, ही शेवटची काही उदाहरणं बघूया. यातून सगळं स्पष्ट होईल. You are late, aren't you? Positive वाक्य, negative tag. She doesn't know him, does she? Negative वाक्य, positive tag. Everyone is present, aren't they? इथे एव्हरीवनसाठी दे वापरलं आहे. आणि शेवटचं, Nothing happened, did it? नथिंगमुळे वाक्य निगेटिव्ह झालं आणि भूतकाळामुळे did वापरलं.
तर मग हे विश्लेषण नक्कीच उपयुक्त होतं, नाही का? आता तुम्हाला Question Tagsचे सगळे नियम व्यवस्थित माहीत झाले आहेत. आता फक्त यांचा वापर करून आपलं संभाषण अधिक प्रभावी आणि नैसर्गिक बनवायचं आहे. लक्षात ठेवा, जितका जास्त सराव कराल तितकं हे सोपं वाटेल. सराव करत राहा.